हाय, नमस्कार. मी Charu Rakesh shinde. तर कुणाला मिशोचे काय प्रश्न असतील, जे घरात बसून काम करण्यासाठी आपण मिशोचं मध्ये चालू केलं होतं, तर काय प्रॉब्लेममुळं मला जरा बंद करण्यात आला मिशोचं. तर तुम्हाला तुमचे काय प्रश्न असतील तर मला विचारू शकता लाईव्हमध्ये. मिशोचे पिशव्या कुठं भेटतात, त्या बारकोडवाल्या, किंवा मिशोचं अकाउंट कसं खोलायचं, तर ते सगळं मी आता सांगणार आहे. तर तुम्हाला पण काय प्रश्न मनात असतील तर तुम्ही विचारू शकता मला. तर मी तुम्हाला दाखवते माझं अकाउंट मिशोचं. तर चला आता बघूया आपण. बघा, मी तुम्हाला बॅक साईडने दाखवू का? तर माझं मिशोचं अकाउंट कुठं असतं हे मी दाखवते तुम्हाला. तर इथं कोपऱ्याला लेडीज दिसते, तर इथं क्लिक केलं आहे माझा. आणि कसं अकाउंट खोलायचं हे पण तुम्ही बघा बघा तुम्हाला पण कळेल. इथं आपली बँक डिटेल असते, काय काय म्हणजे असतं ते तुम्हाला इथं भरावं लागेल सेटिंगमध्ये. हे आपलं जे आपण ऑर्डर करतो त्यासाठी आहे. थांबा, क्लिअर नाही दिसत आहे वाटतं. हां, दिसतंय का आता क्लिअर? हां, दिसतंय Charu Rakesh shinde. तर इथं जायचं, पुढं जावा म्हणून येतं. तर हे बघा, अशा प्रकारे असते. हे बघा, मी आता आउट स्टॉक अकरा केल्यात. माझ्या आता सध्या ऑर्डर नाही, मी बंद केल्यामुळं ना मला आता सध्या ऑर्डर नाही आहे. इथं लेबल येतं, दिसते लेबल, डाउनलोड लेबल. आणि हे माझे प्रोडक्ट आहेत. तुम्हाला माझं कॅटलॉग पण दाखवते. आपल्याला तसंच पुढं पुढं जायचं आहे. इथून पण आपण कॅटलॉग अपलोड करू शकतो. माझा रीच थोडा डाऊन झाला आहे. हे बघा, दिसते. हे बघा, हे माझं welcome to back C R work. तर चला तर मग आपण बघूया पुढं. तर ही माझं दुकानाचं नावचं म्हणजे होममध्ये मी सध्या आता ऑर्डरमध्ये जायचं.
हे बघा, इथं ऑर्डर काहीच नाही, होल्डमध्ये पण नाही, कारण मी अजून चालू नाही केलं आहे. पण तुमचे काय प्रश्न असतील तर मला विचारू शकता तुम्ही. इथं बघा, मी तुम्हाला कोणचा कोड ग, तर इथून पण नाही अपलोड करायचं आहे. आता मी नेक्स्ट जाते. आपले रिटर्न काय आलेले असतील, इथं दिसते रिटर्न. रिटर्न्समध्ये आता सध्या माझा एकच होता, तो आलेला आहे रिटर्नवाला. हे बघा, हे बघा माझी कॅटलॉग आहेत हे वाले. आणि इथं नेक्स्टमध्ये जायचं तर थोडं पुढं आता तुमची मला माझे तुम्हाला कॅटलॉग दिसतील. तर हा वाला फर्स्टवाला आहे. तर हे बघा, सगळे माझी ज्वेलरी आहे. मी ओपन केले तर तुम्हाला दिसेलच. हे बघा, स्टॉक मी फक्त वीसच ठेवला आहे हा, आणि एकशे साठ रुपये आहे. इथं मी एकशे साठ लावले. तर मिशो आपले चार्जेस लावून ते थोडंसं जरा जास्त करतात. आणि माझं इथं पेमेंट दाखवते तुम्हाला. हे दिसते पेमेंट, इथं क्लिक करायचं. सात दिवसाच्या अगोदरचं पेमेंट तुम्हाला दाखवते. तर हे बघा, सात दिवसाच्या अगोदरचं पेमेंट माझं किती, एकशे वन एट सेवन आहे ना. तर बघा, हा माझा सात सात दिवसाच्या अगोदरचा म्हणजे सेवन दिवसाच्या अगोदरचा आहे. मी कमवले किती आहे, दोन हजार पाचशे, म्हणजे माझी एक हजार एक महिन्याची तीस दिवसाची कमाई माझी मिनी तेवढी आहे. आणि आपलं कधी पेमेंट होतो कधी नाही त्याची तारीख पण येते आणि किती पेमेंट असतो त्याचं पण आपल्याला खाली अमाऊंट दिसते. तर हे बघा, आता तुम्हाला कळच असन मिशोमध्ये काम करायला कसं आहे काय आहे, टेन्शन नाही आहे. फक्त की रिटर्नचे थोडंसं ना तुम्ही त्या गोष्टीचा विचार करून चालायचा. रिटर्न येणं आपल्याला एकशे साठ रुपये चार्जेस लागतात आणि माझं फाय स्टार आहे, म्हणजे सगळ्यांनी मला चांगलं स्टार दिलेले आहेत. हे बघा, सी आर वर्क आणि पाच स्टार दिलेले आहेत मला. आणि कॅटलॉग अपलोड करायचं मी इथून करायची. तर इथं आपलं कोणची ज्वेलरी आहे काय आहे त्याचं तर तुम्हाला दाखवते थोडंसं मी. ज्वेलरी सेट वुमन फॅशन हे सिलेक्ट करावं लागतं. तर हे सिलेक्ट केल्यानंतर ना हे बघा, आणि इथं कॅटलॉग आपले सोडायचे असतात. कॅटलॉग सोडल्यावर ज्वेलरीचं नाव किंवा प्रोडक्टमध्ये काय काय आहे काय काय नाही आहे असं करत करत नेक्स्ट नेक्स्ट जायचं. इथं दिसतंय बिझनेस, हे सगळं आपल्याला इथून नेक्स्ट नेक्स्ट करत गेलं की लास्टला येतो तो आपल्याला I F C code भरायचा असतो त्यात. अशा प्रकारे तुम्ही घरात बसून मिशोवर काम करू शकता. फक्त की तुम्हाला शिपिंग चार्जेस हे डोक्यात नेहमी ठेवा, कारण कसं आहे की आपण शिपिंग चार्जेस आपण हे ठरवूनच जायचं की ना आपल्याला शिपिंग चार्जेस नाही लागणार आहे, कारण आपल्याला शिपिंग रिटर्न यायचे चान्सेस जास्त असतात. हे बघा, हा ब्लॉकमध्ये गेलेला आहे, ब्लॉकेटमध्ये गेला आहे. हा डबल टाकल्यामुळं हा ब्लॉकेटमध्ये गेला आहे. तर मी इथं ह्याचे पण विकते, आपलं आरीवर्कचं सामान आहे ना ते पॅकेट आहे तिथं. शुगर बीट्स आहे हे, आरीवर्कचे शुगर बीट्स आहे. म्हणजे ज्वेलरीच्या जे काय आहे ज्वेलरी म्हणजे हे ज्वेलरीमध्ये पण यूज होतं आणि आपल्या ह्यामध्ये पण होतं ना ब्लाऊजमध्ये आरी वर्क करण्यात. हे बघा, असं मिशोवर काम करतो आहे मी. तर ही ज्वेलरी आहे माझी, हे दाखवते मी तुम्हाला कोणची ज्वेलरी. हे बघा, ही माझी ज्वेलरी आहे चंद्रकोरची. I F C code म्हणजे काय काय अमाऊंट टाकावं लागती ती मग दाखवायला नाही जमलं मला. सेलिंग प्राईस बघा दोनशे चाळीस आहे.
माझी ज्वेलरीची, म्हणजे काय काय किती ग्रामचं आहे इथं तुम्हाला समजेलच आता. आणि मी या ज्वेलरीबद्दल काय माहिती दिली आहे हे पण आहे बघा. ब्रास मटेरियलचं आहे आणि गोल्ड प्लेट स्टोन पण आहे. स्टोन म्हणजे हे छोटेवाले मध्ये आहेत ना स्टोन, आणि मोती लटकन पण आहे बघा लिहिले. म्हणजे असं सगळं जी ज्वेलरीमध्ये तुम्हाला काय वाटते ना ते सगळं इथं लिहायचं असते. आणि स्वतःच्याच मोबाईलमधून इथं मी स्टॉक दहाच टाकला आहे. आपल्याकडं जेवढा स्टॉक असेल तेवढंच टाकायचं, कारण नंतर ना कसं ऑर्डर आली की आपल्याला मग ते भारी पडतं, जास्त ऑर्डर आलेली. तर हा पण खूप सुंदर नेकलेस आहे, हे बघा खूप छान आहे, ठुशी आहे. तर त्याच्याबद्दल पण लिहिले आहे मी थोडंसं. ब्रास आहे, गोल्ड प्लेट. आपल्याला जास्त करून ह्याच्याबद्दलच लिहावं लागतं, पॅन्डलबद्दल, म्हणजे त्याच्यावर काय मोती किंवा असं स्टोन असेल ना तर त्याबद्दल, आणि ही ज्वेलरी कुठली आहे काय आहे त्याची पण माहिती लिहावं लागते आपल्याला. ही जरी आपण ज्वेलरी एकशे चाळीसला टाकली तर मिशो आपल्याला चा अडीचशे दोनशेला विकतो आणि त्याचे पण चार्जेस काढतात ते. आणि वरून आपल्याला शिपिंग चार्जेस ते पण लागतो. आणि रिटर्न आले तर एकशे साठ रुपये ते वेगळे. रिटर्न का येतं, कारण आपली ज्वेलरी आपण जरी व्यवस्थित दिली पॅकिंग वगैरे केल्यानंतर पण आपली रिटर्न आली तर त्याचे आपल्याला तुटलेलं किंवा प्रोडक्ट कस्टमरला खराब दिल्याबद्दल आपल्याला त्याचे चार्जेस लागतात एकशे साठ रुपये. ही बघा ज्वेलरी मी एकशे एटी फायला विकली आहे, वन एटी फायला विकलेली आहे. पण ही मिशो अडीचशे ते तीनशे रुपयाला प्राईस लावून विकती आणि मला अकाउंटमध्ये एवढेच पैसे येतात, वन एटी फाय रुपीज येतात माझ्या अकाउंटला. इथं दिसतंय G S T. G S T माझ्याकडं नाही आहे. जी एस टीला खूप त्याला रिचार्ज आहे महिन्याचा बाराशे तेराशे. जसं आपल्याला आपण यूज करण्यावर कसं लाईट बिल यूज करतो तशा हिशोबाने जी एस टीचं आपल्याला महिन्याला येतं त्याचं लाईट बिलसारखं. तर इथं दोनशे बघा स्टॉक मी टाकलेला दोनशे टाकला आहे स्टॉक. जर कुणाला पण मिशोमध्ये असं बिझनेस करायचा असेल आणि मला काही प्रश्न विचारू शकता. हे मी माझं अकाउंट दाखवते, हे बघा.
तर अशा प्रकारे माझा हा मिशोचा अकाउंट आहे. सध्या मी बंद ठेवलं आहे. आणि जर आपल्याला ऑर्डर आली तर इथे येते फर्स्ट ऑर्डर दिसते, पेंडिंग ऑर्डरमध्ये येतं. मग नंतर त्याचा लेबल इथं होतो, डाउनलोड करावा लागतो आपल्याला. तो डाउनलोड करून घेतल्यानंतर ना त्याचा कलर प्रिंटच काढावं लागते. आणि आउटस्टॉक मी इथं टाकलेले आहेत, तुम्हाला ते पण दाखवते. हे बघा, ही ज्वेलरी कोणची इथून नाही होणार, इथून होईल. बंदच केलं आहे आउटस्टॉकमध्ये. तर काही ज्वेलरी तुम्हाला दिसतच असेल, बघा तुम्ही. म्हणजे जी माझ्याकडनं आहे ती मी आउटस्टॉक करून टाकलेली आहे. आणि त्याची ऑर्डर आली की मग आपल्या काय बोलतात मिशोच्या अकाउंटवरती फरक पडतो. हे बघा, बंद ठेवले त्यांनी, म्हणजे पब्लिकला दिसावंच नाही ते. अशा प्रकारे मी चार पाचच मी असं चालू ठेवलं आहे ते, जे जे माझ्याकडं स्टॉक आहे सध्या. तर तुम्ही पण असं बिझनेस करू शकता मिशोवर, जे जे घरात बसून आपलं लेकरं लेकरं वगैरे असून आणि त्यांना कामाला जायला होत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही पण करू शकता. तर चला तर मग बाय.